चालू केले. तर जेवण झालंच असेल सगळ्यांचं, तर सगळ्याला सगळ्यांच्या शुभेच्छा देते. Good morning, good night.
Good night ए येडी.
तर काय नाही, बेसनाचे लाडू चाललेत. जेवण बिवण झालं, म्हणलं बेसन लाडू करायच्यात, ऑर्डर आलेली आहे, तर 1 किलोचे लाडू करायचे. तर भाजले आता मस्तपैकी.
आमची मावशी मागं सरकली.
ती मागं सरकली.
बघितलं.
भाजले चांगलं बेसन आता.
हा.
साखर वाटली का तुम्ही उषाताई?
हाय वाटलेली साखर. हा.
ए आतू भाजलं ना ग?
बाजले झाले.
भाजले. तर लाडू म्हणलं चला आता वेळ भेटला नाही सकाळपासून, तर तुम्ही व्हिडिओ पाहिलेच असतील.
अजून शेंगदाण्याचे लाडू राहिलेत.
चकली झाली, ही झाली. उषाताईंनी सांगितलं शेंगदाण्याचे लाडू, तर शेंगदाण्याचे लाडू करायचे आहेत अजून. आता हे बेसनाचे लाडू झाले.
शेंगदाण्याचे लाडू आता उद्या. उद्या कुरिअर ऑफिस बंद असतं, त्याच्यामुळे ते ऑर्डर काय उद्या जाणार नाही. उद्या रविवारी.
भाजलंय पीठ आता हे चांगलं. करू का गॅस बंद आता?
हा, करा बंद.
कढई गरम मध्ये काय अजून थोडंफार होईल. लाडू बांधून, तर लाडू बघा किती छान मस्तपैकी झालेले आहेत. काय होतं माहितीये का, दुपारी वेळ भेटत नाही, त्या कामाच्या कुरडे पापड्या आणि ज्वारीच्या पापड्याची ऑर्डर लई येते ना. काय होतंय तिथे? व्हिडिओ चालू आहे, बावळट आहे का? तिला लागली झोप आता, 10 वाजलेत. तर हे असलं बनवायलाच येत नाही सारखं जास्त लय, म्हणून संध्याकाळीच केले आता. आणि अनारसे पण भेटतील, बेसनाचे लाडू, करंजा, पुन्हा चकली.
नंबर सांगा की ताई तुमचा.
हा सांगते ना. चकली घरची माहिती आहे का आपली मैद्याची बनवतो का आपण, ती पण चकली भेटती.
हा.
आणि लाडू पण भेटतील, करंजा भेटतील आणि अनारसे पण भेटतील. अनारसे आता परवा दिवशी नाही तर 4-5 दिवसापूर्वी, त्याला 4 दिवस तांदूळ भिजू घालावं लागते. आणि एकच लाडू लय मोठा झाला आमच्या त्या शंभू दादासाठी बनवलाय आम्ही. झाले लाडू बनवून, तर लाडू पण आता. आणि शेंगदाण्याचे उद्या करायचे. अख्खा वेळ जातो, दिवस जातो कामात.
लय ओ लय जातोय. हा, एक झालं की एक येतं.
तर बघा लाडू किती छान झालेत. झाले का चांगले? हसू लाडू खाऊन बघ.
हो.
शिवरात्री शिवरात्री.
खाते ना.
सगळ्याला एकदा गुड नाईट, शुभरात्री.
कर.